शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये सात जिल्हे नवीन आलेले आहेत. तर यामध्ये सात जिल्हे कोणते आहेत? राज्यातील विविध जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसाना भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जी आर इथं आलेला आहे. तर यामध्ये कोणते सात जिल्हे, फक्त या सातच जिल्ह्यात भरपाईची रक्कम जी की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांची भरपाई इथं मिळालेली नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता जे काही अतिवृष्टी, वीज कोसळणे व चक्रीवादळ यामुळे जे काही तुमच्या पिकाचे इथं नुकसान झालेले आहे तर त्याच्या भरपाईसाठी तर यामध्ये सप्टेंबरमध्ये राज्यामध्ये पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये बीड भागातील धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामध्ये शेती पिकाच्या नुकसानीसाठी जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे अमाऊंट यामध्ये तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार एवढा निधी इथं आलेला आहे, जे की शेतकऱ्यांसाठी आहे. तर किती निधी आलेला आहे इथं? तेराशे छप्पन कोटी तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार एवढा निधी इथं आलेला आहे, जे की मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर आता जे की या सात जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात भरपाईची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून ज जमावण्यास सुरुवात होणार आहे. तर आता जे जे शेतकरी राहिलेले आहे, वंचित राहिलेले आहेत जे की या जिल्ह्यांमधील, तर तुमचे जे काही पैसे आहेत ते छ तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार जर एवढा निधी तुमच्या डी बी टी माध्यमातून आधारली बँक खात्यामध्ये तुमच्या पाठवल्या जाणार आहे. तर याची जी काही का सुनवाई आहे ती सुद्धा देखील झालेली आहे. तर याची मदत म्हणजे याची जी काही भरपाई आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर आपण यामध्ये जे की जिल्हे चेक करणार आहे यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तर एकूण सात जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये आपण जिल्हे चेक करून घेऊया. थोडं खाली यायचं आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल. तर इथं पहिला जो आहे यामध्ये पुणे, पुणेमध्ये जे आहे सातारा आणि कोल्हापूर सप्टेंबर दोन हजार पंचवीस जे काही कालावधी आहे, प्रस्तावाचा दिनांक इथं दाखवल्याप्रमाणे बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि इथं आलेला निधी. तर पुणे विभागातील सातारा आणि कोल्हापूर, त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल छत्रपती संभाजीनगर, तर त्यामधील बीड आहे, धाराशिव, लातूर, परभणी, त्यानंतर इथं नांदेड. तर जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर यामध्ये आता एकूण जे काही निधी इथं आलेला आहे, तर एकूण जे काही तुम्हाला तीन दोन पाच सहा सात जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड. तर यांसाठी जे काही निधी इथं आलेला आहे, जे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेराशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर हा जो निधी आहे जे की या सात जिल्ह्यांमध्ये नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, कोल्हापूर, सातारा तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते वाटप आता सुरू झालेले आहेत. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार एवढा जो काही निधी इथं आलेला आहे तर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.